भारतीय रेल्वेचा प्रवास आता आणखीनच सोपा होणार, कारण रेल्वे लवकरच प्रवाशांसाठी नवे सुपर ॲप लॉन्च करणार आहे, ज्यावर सध्या वेगाने काम सुरू आहे. हे ॲप लॉन्च झाल्यानंतर प्रवाशांशी संबंधित सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार. IRCTCच्या या नव्या ॲपमध्ये प्रवाशांना ट्रेनची स्थिती तपासणे, तिकीट बुकिंग करणे आणि त्यांच्या आवडीचे जेवण ऑर्डर करणे या सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. रिपोर्ट्सनुसार डिसेंबर अखेरपर्यंत हे ॲप लॉन्च करण्याची तयारी सुरू आहे. जाणून घ्या, सुपर ॲपमध्ये प्रवाशांना नक्की कोणकोणत्या सुविधा उपलब्ध होतील. सुपर ॲप म्हणजे काय? तर भारतीय रेल्वे IRCTC हे सुपर ॲप लॉन्च करणार आहे. त्यामध्ये रेल्वे प्रवाशांशी संबंधित सर्व माहिती प्रवाशांना उपलब्ध करून दिली जाईल. या ॲपचे डिझाईन रेल्वे माहिती प्रणाली केंद्राने केले आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलवर मध्ये डाउनलोड करू शकता. त्यामध्ये तुम्हाला रेल्वे तिकीट बुक करणे, प्लॅटफॉर्म पास मिळवणे, ट्रेनचे वेळापत्रक व जेवण ऑर्डर करणे या सुविधा देखील मिळतील. या ॲपद्वारे प्रवाशांना संपूर्ण प्रवासाचा मागोवा घेता येईल. ॲपमध्ये मिळणाऱ्या इतर सुविधा, तर IRCTC super ॲपद्वारे रेल्वे तिकीट आणि जेवण ऑर्डर करण्याशिवाय इतरही अनेक सुविधा उपलब्ध असतील. त्यामध्ये फ्लाईट बुकिंग, कॅब आणि हॉटेल बुकिंग, तेही आरक्षित तिकीट बुकिंग, अनारक्षित तिकीट बुकिंग व टूर पॅकेज बुकिंगपर्यंत सर्व काही करता येईल. त्याशिवाय ई केटरिंग, रिटायरिंग रूम व एक्झिक्युटिव्ह लाऊंजसाठी बुकिंगही सुविधा मिळेल.